या विधानसभेचं वैशिष्ट्य म्हणजे यंदा आपण बघितलं सभापती महोदय, तर फार मोठ्या प्रमाणावर तरुण सदस्य विधानसभेमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळालेले असतील. त्यामुळे खऱ्या अर्थाने यंदाची विधानसभा आणि हा सगळा परिसर एक तरुण म्हणून ओळखला जातोय. विधानसभेचे अध्यक्ष झालेले राहुल नार्वेकरजी देखील बहुधा आतापर्यंत सर्वात तरुण अध्यक्ष असतील. त्याचप्रमाणे आपल्या रूपाने विधान परिषदेच्या या वरिष्ठ सभागृहाचं सभापतीपद देखील आपण एका तरुणाला त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि माझा अंदाज आहे की कदाचित आजपर्यंत जेवढे अध्यक्ष सभापती झालेले आहेत त्यात सगळ्यात तरुण सभापती म्हणून आपली ओळख त्या ठिकाणी असेल. आपण मगाशी मी तुम्हाला तिथं बसवत असताना वय सांगितलं, परंतु ते पटत नाही. मगाशी मुख्यमंत्री महोदय म्हणले अजून आपण 40 वाटताय आणि त्याच्यामुळं एकंदरीतच एक चांगल्या पद्धतीनं काम तुम्हाला हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे. सभापती महोदय, आपण नुसतेच तरुण नाहीत तर दिसण्यामध्ये देखील तुम्ही अत्यंत रुबाबदार आहे. आपले व्यक्तिमत्व प्रभावी आहे. मला आठवत आहे 9 ते 14 आम्ही सगळेजण सत्ताधारी पक्षाचे होतो आणि त्यावेळेस तुम्ही अतिशय शांत येऊन बसायचं, विरोधी पक्षामध्ये होता, बाकीचे तिथली सगळी सभागृह लढवण्याचं काम, चालवण्याचं काम देवेंद्रजी आणि बाकीचे सगळेजण करायचे. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण राज्यमंत्री झाला आणि राज्यमंत्र्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही कॅबिनेट मंत्री झाला त्यावेळेस तुमचा तो सफारी, तुमचा तो देखणेपणा, तुम्ही असे आतमध्ये यायचा आणि मी समोर बसलेलो असायचं, त्यावेळेस आम्ही म्हणायचो काय बदल झालाय आज शिंदे साहेबांच्या मध्ये, खऱ्या अर्थाने बदल झाला.